नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, चला संपली का सुट्टी? खाल्ला का फराळ? कशी काय गेली दिवाळी सगळ्यांची? अरे वा, सगळ्यांची छान ना, मजेत ना? सगळ्यांनी सुट्टीचा खूप आनंद घेतला. आता सध्या सगळ्यांना सुट्टीच आहे, पण ही सुट्टी ही आपल्या जगावर जे संकट आले करोनाचं, त्याच्यामुळे ही सगळ्यांना सुट्टी घ्यावी लागते. पण खरी सुट्टी कधी असते रे? दिवाळीची सुट्टी, उन्हाळ्याची सुट्टी, हो की नाही? या सुट्टीला काही अर्थ नाही. शाळा तर चालूच आहेत, म्हणजे कशा ऑनलाईन. मग बघा आता आपली जी खरी सुट्टी असते की नाही, दिवाळीची सुट्टी, उन्हाळ्याची सुट्टी, ती आत्ता नुकतीच संपली, हो की नाही? दिवाळीच्या आत्ता छान छान सुट्ट्या सगळ्यांना मिळाल्या होत्या. सगळ्यांना ऑनलाईन क्लासेस नव्हते, अभ्यास नव्हता, काही नव्हतं, हो की नाही? सगळ्यांनी छान फराळ खाल्ला, त्याचबरोबर छान छान नवीन कपडे घातले, पणत्या लावल्या, आकाशकंदील, रांगोळ्या, खूप मजा आली की नाही? उटणं लावून छान छान सगळ्यांनी आंघोळ्या केल्या, अभ्यंग स्नान केलं. मग आता सुट्टी संपली. चला तर मग पुन्हा लागायचं का आपण अभ्यासाला? लागायचं का? हो, सगळ्यांनी पुन्हा अभ्यासाला लागूयात. ठीक आहे, चला तर मग आपण भाषेच्या अभ्यासाला सुरुवात करूयात. आणि आज आपल्या कवितेचं नाव पण असंच काहीतरी आहे, सुट्टीच्या दिवसात. आज आपल्या कवितेचं नाव आहे सुट्टीच्या दिवसात. आपल्या भाषेच्या पुस्तकात पान क्रमांक पन्नासवर अनंत भावे यांनी लिहिलेली कविता म्हणजेच पंधरावी कविता सुट्टीच्या दिवसात. काय काय केलं तुम्ही, तशाच प्रमाणे ही सुट्टीची अशी छान कविता आहे. चला तर मग सुरुवातीला मी आधी तुम्हाला ही म्हणून दाखवते आणि नंतर मग तुम्ही तिचा घरी सराव करायचा आहे. ठीक आहे, आणि पाठ करायच्या छान तालासुरात, जशी बाई म्हणतात तशी छान पाठ करा. चला तर मी सुरू करते. सगळ्यांनी बोट ठेवा, पेन्सिल ठेवायची नेहमीप्रमाणे. सुट्टीच्या दिवसात वाटते खुशाल आकाशात उडावे. सुट्टीच्या दिवसात वाटते खुशाल आकाशात उडावे. इंद्रधनुच्या घसरगुंडीवर खाली वर वर खाली व्हावे. सुट्टीच्या दिवसात वाटते खुशाल आकाशात उडावे. सुट्टीच्या दिवसांना असतो वास निराळा घमघमणारा. सुट्टीच्या दिवसांना असतो वास निराळा घमघमणारा. उन्हातही अंगाला बिलगे माळावरचा उन्हाळ वारा. उन्हातही अंगाला बिलगे माळावरचा उन्हाळ वारा सुट्टीच्या दिवसात वाटते खुशाल आकाशात उडावे. सुट्टीच्या दिवशी जादूने अद्भुत होते नेहमीचे जग. सुट्टीच्या दिवशी जादूने अद्भुत होते नेहमीचे जग. मळक्या विटक्या वस्तूंवरती नवतेजाची चमके झगमग. मळक्या बिटक्या वस्तूंवरती नवतेजाची चमके झगमग. सुट्टीच्या दिवसात वाटते खुशाल आकाशात उडावे. सुट्टीच्या दिवशी शरीरातून प्रचंड शक्ती राही उसळत. सुट्टीच्या दिवशी शरीरातून प्रचंड शक्ती राही उसळत. वाटे पोहू साती सागर गगनचुंबी ओलांडू पर्वत. वाटे पोहू साती सागर गगनचुंबी ओलांडू पर्वत. सुट्टीच्या दिवसात वाटते खुशाल आकाशात उडावे. सुटे भान काळात सगळे सुट्टीमध्ये कसे काय ते. सुटे भान काळाचे सगळे सुट्टीमध्ये कसे काय ते. आठवड्या महिन्या वर्षांचे कालचक्र मोडूनच पडते. आठवड्या महिन्या वर्षांचे कालचक्र मोडूनच पडते. सुट्टीच्या दिवसात वाटते खुशाल आकाशात उडावे. सुट्टीच्या दिवसात वाटते खुशाल आकाशात उडावे. खुशाल आकाशात उडावे. छान आहे कविता, मस्त आहे ना?
हा.
आता बघा सगळ्यांनी सुट्टीमध्ये काय करू आणि काय नाही असं होतं की नाही तुम्हाला, किती खेळू किती काय करू, अशीच माहिती या कवितेत तुम्हाला दिली आहे.
आणि
आता आपण कवितेचा अर्थ जाणून घेऊयात, ठीक आहे? सर्वांनी नीट लक्ष द्यायचं आहे. बघा आता कवी काय म्हणतात, सुट्टीच्या दिवसात वाटते खुशाल आकाशात उडावे. म्हणजे तुम्हाला कसं वाटतं, सुट्टी लागली म्हणजे आपण काय करावं काय करू नये, किती खेळावं किती फिरावं किती बागडावं असं तुम्हाला वाटतं की नाही? असं वाटतं की चला आता आपण मोकळे झालो आहोत. जसं पक्षी ह्या आकाशात स्वैरभैर असं एकदम उंच त्याच्या स्वतःच्या तालात नाचत एकदम उडत असतो, तसंच आता मलाही सुट्टी लागली तर मी आता कसं आकाशात उडायला पाहिजे, इतका आनंद मला झाला आहे. इंद्रधनुच्या घसरगुंडीवर खाली वर वर खाली व्हावे आणि छान इंद्रधनुची घसरगुंडी करावी आणि त्याच्यावर खालीवर वर खाली व्हावं. म्हणजेच काय, सुट्टी लागली की तुम्ही काय करता, बागेत जाता आणि तिथे अशीच घसरगुंडी मजे मजेने खेळता. तर कवीला तर वाटतं की मी आकाशात उडावं आणि आकाशात काय असतं, इंद्रधनुष्य. आणि त्या इंद्रधनुष्याची घसरगुंडी करून खाली वर वर खाली असं व्हावं. सुट्टीच्या दिवसांना असतो वास निराळा घमघमणारा. बघा ना, त्या सुट्टीच्या दिवशी ठरलेलं असतं की हां आता दिवाळीच्या सुट्ट्या आहेत, की हां आता मग एकदम छान दिवाळीचा सण असतो, मग त्याच्या सुट्ट्या आपण छान एन्जॉय करतो. उन्हाळ्यातही मग छान आपण आंबे खातो, त्याचबरोबर आपण थंड पदार्थ खात असतो, इकडे तिकडे ऊन असतं जास्त. म्हणजे जशी सुट्टी असेल त्या वेगळ्याच त्या सुट्टीला एक आनंद असतो, एक वास असतो. म्हणजेच काय तर त्याला एक वेगळी एक लहर असते त्या सुट्टीच्या दिवसांना की हां आज ही दिवाळीची सुट्टी, मग चांगला फराळ, मग उटणं लावून आंघोळ. प्रत्येकाचा एक सुट्टीचा वेगळाच एक एक म्हणजे आपण काय म्हणतो ना त्याला वास तुम्हाला या अर्थाने घेऊयात की एक प्रत्येक दिवाळीची सुट्टी, उन्हाळ्याची सुट्टी, की प्रत्येक सुट्टीत काहीतरी वेगळं असतं की जेणेकरून आपण ते अनुभवतो. ठीक आहे. उन्हातही अंगाला विलगे माळावरचा उन्हाळवारा. आणि जरी ऊन असलं तरी आपल्याला त्याची फिकीर नसते, आपण बिनधास्तपणे इकडे तिकडे सैरभैर आपण पळत असतो, इकडे तिकडे आपण नाचत असतो, बागडत असतो, खेळत असतो. त्याची आपल्याला उन्हाची वाऱ्याची काही काळजी फिकीर नसते. सुट्टीच्या दिवशी जादूने अद्भुत होते नेहमीचेच जग. आणि असं वाटतं की एरवी आपल्याला ऑनलाईन क्लासेस असतात किंवा कधी शाळा असते, परंतु सुट्टीच्या दिवसात असली काही काळजी नसते की आपल्याला अभ्यासाची चिंता नसते, आपल्याला काही करायचं नसतं, आपण बिनधास्त असतो. जे आपल्याला हवं तसं आपण वागू शकतो, हवं ते करू शकतो, हो की नाही? मग सगळं असं वाटतं की एखादी जादू झाली आहे आणि आपलं हे नेहमीचं जग कसं झालेलं आहे, अद्भुत म्हणजे आश्चर्यकारक झालं आहे की आता काही नाही, आई म्हणणार नाही आहे की अभ्यासाला बस किंवा शाळेत जायचं नाही, ऑनलाईन क्लास अटेंड करायचे नाही आहेत. हे असं तुमचं सगळं जग बनून जातं, हो की नाही? त्याचबरोबर मळक्या विटक्या वस्तूंवरती नवतेजाची चमके झगमग. म्हणजे काही आपले खेळणी तशीच पडलेली असतील, मग ती खेळायला कधी वेळ मिळत नसेल, मग आपण जुनी पुस्तकं, जुन्या जुने छोटे छोटे घरातले कॅरम असतील त्याच्यावरचे आपण काय करतो, ते मळलेले विटके झालेले असतात, त्याच्यावर धूळ साचलेली असते, मग ते आपण बाहेर काढतो, ते झटकतो. आपण विविध खेळ खेळ बाहेर काढतो, इंडोर गेम्स, आउटडोअर गेम्स कसले जे खेळायचे ते आपण बाहेर काढतो, तर त्याच्यावर धूळ बसते, ते झटकतो. आणि मग आपल्याला काय वाटतं, वाह आता चला खूप दिवसांनी आपल्याला हे खेळायला मिळणार आहे. आपण सापशिडी काढतो, बुद्धिबळ काढतो, कॅरम काढतो, हे सगळं झटकतो त्याच्यावरती धूळ, आणि आपण ते काय करतो, छान ते झगमग त्याची चमकून ते असं चमकल्यासारखं दिसतं आणि आपण ते खेळायला सुरुवात करतो. कारण आता वही नाही, पुस्तक नाही, पाटी नाही, पेन्सिल नाही, फक्त काय, फक्त सुट्टी आणि खेळ, हो की नाही? सुट्टीच्या दिवशी शरीरातून प्रचंड शक्ती राही उसळतं.
असं बघा, तुम्हाला एखादाच म्हणतो ना, आता लिहून लिहून कंटाळा आला, आता पाठ करून कंटाळा आला, पण तुमच्या तुमच्यासारख्या मुलांना लिहिण्याचा कंटाळा येईल, पाठ करण्याचा कंटाळा येतो, पण कधी खेळायचा कंटाळा येतो का रे? नाही.
नाही.
खेळायचा कंटाळा अजिबात, कितीही खेळा, पण तेव्हा तुम्हाला असं कोणी म्हणा चला आता कंटाळा आला, आता खूप झाला खेळ, अजिबात नाही. इतकी प्रचंड शक्ती तुमच्या अंगातून सळसळ सळसळ होत असते आणि इतकी उसळते, सतत उसळत राहते तुमच्या शरीरातून, अशी प्रचंड शक्ती उसळत राहते आणि सतत तुम्ही खेळत असतात. आणि तुम्हाला असं वाटतं वाटे पोहू साती सागर, अरे सात जेवढे सागर आहेत ते पोहण्याची ताकदही तुमच्यात असते, कारण की इतका तुम्हाला खेळ आवडतो की, की दमतच नाही तुम्ही खेळायला. असं वाटतं की तुम्ही एवढे सगळे सागर समुद्र सगळे पोहायचे तुम्हाला, तू गगनचुंबी पर्वत ओलांडायचे आहेत तुम्हाला, इतकी तुमच्यात ताकद कुठून येते सुट्टीच्या दिवसात कुणास ठाऊक, देवालाच माहिती. सुटे भान काळाचे सगळे सुट्टीमध्ये कसे काय ते, सगळं काळाचं भान विसरतं, सकाळ दुपार संध्याकाळ रात्र काही लक्षात येत नाही तुमच्या, दिवसभर फक्त खेळ खेळ खेळ, हो की नाही? इतकं तुम्ही सुट्टी एन्जॉय करता किंवा सुट्टीचा तुम्ही आनंद घेता. आठवडा महिन्या वर्षांचे कालचक्र मोडूनच पडते. एरवी तुमचं वेळापत्रक ठरलेलं असतं, एवढ्या तेवढ्या वेळ शाळा, आता काय एवढ्या तेवढ्या वेळ ऑनलाईन क्लासेस, हो की नाही, एवढ्या तेवढा अभ्यास, आता जेवण, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या काय असतात, ठरलेल्या असतात. पण सुट्टीत असं असतं का रे? आहा, आठवडा काय महिना काय, सगळं या सगळ्याचं जे तुमचं कालचक्र असतं काय, त्याचं सगळं काय पडतं, मोडून पडतं.
नाही.
म्हणजे तुमचं टाइम टेबल सगळं इकडे तिकडे सगळं मोडून पडतं आणि तुम्ही छानपैकी खूप खेळत राहता खेळत राहता. त्यामुळे तुम्हाला सुट्टी काय होते, खूप खूप आवडते, हो की नाही? मग अशी सुट्टी तुम्हाला आवडते का रे? पण आता हे बघा, सुट्टी कशासाठी असते?
हो.
आपण थोडा अभ्यास करून थोडं दमलेलो असतो, हो की नाही? आपल्या म्हणजे थोडं आपल्या मनाला, आपल्या बुद्धीला थोडंसं आराम मिळण्यासाठी आपल्याला छोटीशी सुट्टी असते. पण कशासाठी? पुन्हा आपण नव्याने अभ्यासाला लागण्यासाठी, हो की नाही? मग आता सुट्टी संपलेली आहे, मग आता आपण काय केलं पाहिजे?
अभ्यास.
अभ्यास. हां, दररोज तुम्ही थोडा वेळ खेळा, पण सुट्टीसारखं नाही, दिवस रात्र सकाळ दुपार नाही, फक्त अगदी थोडा वेळ तुम्ही खेळू शकता. परंतु आपण जास्त आता कशावर लक्ष केंद्रित करायचं आहे? अभ्यासाकडे.
अभ्यासावर.
आणि अभ्यास एकदा संपला की मग पुन्हा आपली उन्हाळ्याची सुट्टी आहेच आणि मग आपण तेव्हा खूप धमाल करणार आहोत.
आणि ना आपण ना ना अभ्यास केला आपल्याला सुट्टी मिळते.
हां, आता चला.
आणि आपण ना अभ्यास केला की मोठे होतो आणि आपण काय पण बनतो.
हो हो हो. आणि आता चला शब्दार्थ. आता इकडे बघा, शब्दार्थ वाचायचे आहेत. माझ्या पाठीमागे म्हणा, निराळा वेगळा, बिलगणे कवटाळणे मिठी मारणे, उनाड खोडकर, अद्भुत, आश्चर्यकारक,
दीदी आता टोपी
विटका, रंग उडालेला, रंग फिका पडलेला, प्रचंड, खूप मोठा, उसळणे, जोराने वर येणे,
बघू कसं दिस बघू. दीदी इथे तिकडे बघ ना.
गगनचुंबी, आकाशाला आकाशाला टेकणारा असा उंच, खूपच उंच, भान, आठवण, लक्ष. हे शब्दार्थ आणि कविता आपल्या वहीमध्ये आपण
मला अभ्यास करते.
आपण काय करायचे आहेत, लिहून काढायचे आहेत आणि स्वाध्याय देखील सोडवायचे आहेत. आता स्वाध्यायाकडे लक्ष द्या. एका वाक्यात उत्तरे लिहा. कवितेतील मुलाला आकाशात केव्हा उडावेसे वाटते? सुट्टीच्या दिवसात. केव्हा उडावेसे वाटते? सुट्टीच्या दिवसात. कवितेतील पूर्ण वाक्यात उत्तरे लिहायचे. कवितेतील मुलाला आकाशात सुट्टीच्या दिवसात उडावेसे वाटते. सुट्टीच्या दिवशी कोणत्या घसरगुंडीवर वर खाली व्हावेसे वाटते?
इन
तर सुट्टीच्या दिवशी इंद्रधनुच्या घसरगुंडीवर वर खाली व्हावेसे वाटते. सुट्टीच्या दिवसात नेहमीचे जग कसे होते? तर सुट्टीच्या दिवसात नेहमीचे जग हे अद्भुत होते. ठीक आहे, अशी उत्तर तुम्ही पूर्ण वाक्यात लिहिजे. प्रश्न क्रमांक दोन, जसा घमघमणारा वास तसं खळखळणारे, इथे तुम्हाला ऑप्शन दिलेले आहेत, पर्याय दिलेले आहेत, पंख, पाणी, पक्षी, वारा. मग खळखळणारे काय खळखळतं? पाणी. फडफडणारे पंख, फडफडणारे पंख, किलबिलणारे पक्षी आणि घोंगावणारा वारा.
पक्षी.
अशा पद्धतीने म्हणजे जसं घमघमणारा वास असतो तसं विशेषण आहेत. खळखळणारे पाणी, पाणी हे खळखळतं, किलबिलणारे पक्षी, पक्षी हे किलबिल करतात, फडफडणारे पंख, पंख काय करतात? फडफड करतात, आणि घोंगावणारा वारा, वारा कसा करतो? घोंगावतो. अशी ही याची उदाहरणे आहेत, ते लक्षात ठेवा. पुढे खालील अर्थाच्या कवितेतील ओळी लिहा. उन्हात माळावर फिरताना खोडकर वारा अंगाला स्पर्श करून जातो. आता बघा काय इथे तुम्हाला वाक्य दिले, त्याच्यावर तुम्ही कवितेतल्या ओळी इथे लिहायच्या आहेत की या अर्थाच्या कवितेतली कुठली ओळ आहे. उन्हात माळावर फिरणार फिरताना खोडकर वारा अंगाला स्पर्श करून जातो. उन्हातही अंगाला बिलगे माळावरचा उन्हाळ वारा, ही अशी ओळ आहे. ठीक आहे. समुद्रातून पोहून जावे, उंच उंच पर्वत चढून जावे. काय वाटतंय? वाटे पोहू साथी सागर, गगनचुंबी ओलांडू पर्वत. हं? सुट्टीच्या दिवसात वेळ कसा गेला हे लक्षात नाही येणे. सुटे भान काळाचे सगळे, सुट्टीमध्ये कसे काय ते. ठीक आहे, वेळ कसा गेला ते कळत नाही.
त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, आता इथे पहा, इथे पहा चालू वर्षाचे कॅलेंडर घ्या, म्हणजे जो आत्ता जो चालू वर्षाचं कॅलेंडर घ्यायचं आहे, शाळा सुरू झाली त्या दिवसापासून दिवाळीच्या आधीपर्यंत किती सुट्ट्या आहेत ते शोधा, प्रत्येक सुट्टीचे कारण पहा आणि खालील तक्ता वहीत आखून पूर्ण करा. म्हणजे दिवाळीच्या सुट्टीच्या आधी तुम्हाला कोणकोणत्या सुट्ट्या आणि कशासाठी असं तुम्ही ते इथे हा पूर्ण जसा रकाना तो करायचा. जून महिना साप्ताहिक सुट्टी रविवार, राष्ट्रीय सणाची सुट्टी, धार्मिक कारणासाठी सुट्टी. मग आता जून महिन्यात साप्ताहिक सुट्टी कधी असते? रविवारी असते. मग राष्ट्रीय सणाची सुट्टी, जूनमध्ये राष्ट्रीय सण आहे का? तर नाही. राष्ट्रीय सण कधी असतात? राष्ट्रीय सण केव्हा असतात ते तुम्ही पाहायचे आणि ते लिहायचं. जसं पंधरा ऑगस्ट त्यांनी लिहिलेलं आहे, तसंच जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, या सप्टेंबर किंवा तुम्ही ऑक्टोबरसुद्धा आता लिहून काढायचं, कारण की दिवाळी आपली नोव्हेंबरमध्ये होती. नोव्हेंबरपर्यंत आपल्याला म्हणजे नोव्हेंबरमध्ये यावर्षी दिवाळी आल्यामुळे ऑक्टोबर महिना देखील, म्हणजे इथं जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर असे तुम्ही महिने इथे लिहून काढायचे आहेत, पाच महिने. आणि त्यातले तुम्हाला राष्ट्रीय सण धार्मिक कारणासाठी रमजान, ईद, पोळा किंवा अशी काही धार्मिक कारणासाठी सुट्टी असेल ती इथं लिहायची, या कॉलममध्ये, या कॉलममध्ये लिहायची. राष्ट्रीय सण एक मे, पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी ते इथं लिहायचे आणि साप्ताहिक सुट्टी रविवार इथं असे येतील प्रत्येक. ठीक आहे, हे पूर्ण करायचं आहे. कॅलेंडर पाहताना सुट्टी पटकन कशामुळे कळते? कशामुळे कळते? ती दिनांक ही लाल रंगात असते, म्हणजे लाल रंगाने ती दिनांक लिहिलेली, का लाल रंगाने ती दिनांक किंवा ते दिनांक लिहिलेलं असतं कॅलेंडरमध्ये, त्यामुळे आपल्याला सुट्टी पटकन कळते.
काल काल ना.
रविवार शिवाय येणाऱ्या सुट्ट्यां सॉरी एक मिनिट, रविवार शिवाय येणाऱ्या सुट्ट्यांमध्ये राष्ट्रीय सणांच्या सुट्ट्या जास्त आहेत की धार्मिक कारणांच्या सुट्ट्या किती जास्त आहेत हे तुम्ही ते पाहून लिहायचे. कुठल्या सुट्ट्या जास्त आहेत, राष्ट्रीय सणाच्या आहेत का धार्मिक कारणाच्या सुट्ट्या आहेत आणि किती जास्त आहेत.
At four house. Four
शाळा सुरू झाल्यापासून दिवाळीची सुट्टी लागेपर्यंत एकूण सुट्ट्यांचा आकडा लिहा.
four house.
मग शाळा सुरू पंधरा जूनपासून शाळा सुरू झाली ना, तिथपासून ते दिवाळीच्या सुट्ट्या लागेपर्यंत एकूण सुट्ट्यांचा किती आकडा तो लिहायचा आहे, किती किती सुट्ट्या तुम्हाला मिळाल्या. ज्या लाल रंगातल्या आहेत तर त्या तुम्ही लिहायच्या आहेत, ज्या लाल रंगाने असतात. मग त्यातल्या धार्मिक किती आहेत, त्यानंतर धार्मिक म्हणजे गणपतीच्या सुट्ट्या असतील, आपल्या नवरात्राच्या सुट्ट्या असतील, तर ज्या ज्या काही सुट्ट्या असतील गौरी गणपतीच्या सुट्ट्या असतील, त्या धार्मिक आल्या. आणि राष्ट्रीय सण म्हणजे कोणते? तर पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, एक मे, हो की नाही? या झाल्या राष्ट्रीय. किंवा दोन ऑक्टोबर गांधी जयंती, हे झाले राष्ट्रीय, त्या धार्मिकमध्ये येत नाहीत. ठीक आहे. धार्मिकमध्ये जे सण समारंभ असतात ना ते, आणि राष्ट्रीयमध्ये जे नेते आहेत म्हणजे आपले महात्मा गांधी, त्यांचा जयंतीनिमित्त सुट्टी असते, म्हणजे अशा सुट्ट्या. ठीक आहे, त्या सुट्ट्या आपण लिहिणार आहोत. आणि शेवटचा प्रश्न, उन्हाळ्याच्या सुट्टीत तुम्हाला ज्या गोष्टी कराव्याशा वाटतात पण मोठे माणसे करून देत नाही अशा गोष्टींची यादी करा. आता उन्हाळ्याच्या सुट्टींमध्ये तुम्हाला काही भरपूर असं करावंसं वाटतं पण तुम्हाला मोठी माणसं करून देत नाहीत, अशा काही गोष्टी ते तुम्ही यादी करा. आणि मग त्या उन्हाळ्याच्या सुट्टीत आपण केल्या पाहिजेत की नाही केल्या पाहिजेत हे तर तुमचं मोठ्या माणसांना ठरवून विचारा. असा हा स्वाध्याय आणि कविता, कविता लिहून काढायची आहे, हे शब्दार्थ लिहून काढायचे, त्याच्या खालचा स्वाध्याय वहीमध्ये सोडवायचा आहे. ठीक आहे, आजच्या पुरतं एवढंच. उद्या भेटू. चला, बाय बाय.
हा, बाय.